एक तेरा एक मेरा केलं तर झालं.
नाही, एक तेरा. ठीक आहे, चल तेरा मेरा कर.
डिलीट करणार.
हां, कर.
पाच तुझी, पाच माझे.
हां, मी करणार, मी तेरा मेरा देखो.
नाही, मी करणार.
नाही, मग मी कसं, मी डिलीट करणार. मला तेरा मेरा मी करणार. बघ बघ आता, हे बघ, एक तेरा एक मेरा, दो तेरा दो मेरा, तीन तेरा तीन मेरा, एकच उरला. काय काय असं का आलं?
काय असं का?
हा, मग बरोबर होतं.
नाही, असं एक तेरा एक मेरा, एक तेरा एक मेरा. एक तेरा एक मेरा.
हा, ठीक आहे. असं नसतं, असं नाही. माझं माझं गणित मला येतं, तुला नाही गणित. थांब.
थांब, थांब.
मी दाखवतो, थांब.
एक थांब मला.
हा, ठीक आहे, चालेल.
एक तेरा एक मेरा, एक तेरा.
एकच दिलास, दुसरा कुठे माझा?
हो बो.
पहिला कुठे? पहिला दिलेला कुठे माझ्यात?
यो बो.
आणि दुसरा?
यो.
तो एकच आहे, दोन पाहिजे ना मला. हां, एक दोन, हे दोन झाले. एक तेरा एक मेरा, हे दोन झाले. एकच तिसराच आहे, एकच दिला. तिसऱ्याला तीन आले पाहिजे मला.
बडं बडं झालं.
नाही झाले.
मग मी नाही देणार, दे.
हां, मग ठीक आहे, मग व्हिडिओ टाकतो मी. पक्का पक्का ना? बघ, तू विचार कर, तू बोचे वाकडे करून नाचते त्याच्यात. बघ, लोक असणार तुला. बघ, टाकू?
नाही ना, अम्मा.
जा, मला नाही माहिती. पहिला तुझी मम्मीच व्हिडिओ लाईक करणार बघ. मम्मीला मी पहिला पाठवणार, लिंक पाठवणार व्हिडिओची. हे सगळे धरू, मला ना माहिती. आता मला हिरे नको, तू मला बोलीस ना टाक, मी टाकणार.
नाही.
नाही, मी आता डिलीटच नाही करणार.
हे धर.